मोहोळमध्ये पोट निवडणूक लागेल म्हणजे तुमच्या मरणाची सुद्धा आता राजन पाटील वाट बघायला लागली. विधानसभेला झालं, ह्यांच्या पेकटात कशी लात घालायची त्याला कारण फक्त की आपली मतं फुटली पाहिजे. या दोन मानेनी ज्या पद्धतीने लोकांना उल्लू बनवायचं काम केलं, चालू केलेलं आहे, म्हणजे आता पोट निवडणूक लागणार नाही. अजितदादा असतील ते काय वेगळे नाहीत, वेगळे असले असते तर पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र लढले नसते, पुण्यामध्ये एकत्र लढले नसते. अनेक ठिकाणी आता उद्या जिल्हा परिषदमध्ये काय होईल सांगता येत नाही. आणि म्हणून काकांनी पक्ष बदलला ही चर्चा कधी जिल्ह्यामध्ये झाली नाही, लक्षात ठेवा. पण काकाला सुद्धा भाजपामध्ये चला म्हणून त्यांचा भाचा बी घरी येऊन बसला होता. आणि माझी डीपीडीसीला गाठ पडल्यावर म्हणलं, अहो तुमचीच अडचण करायला लागले तर मामाला कुठे घेऊन चाललाय? सुभाष देशमुखांची माझी गाठ पडली त्या नियोजन भवनला, हे लगेच घरी आणले. म्हणले काका चला माझ्या बरोबर भाजपामध्ये. अहो तुमची तिथं अडचण आहे म्हणलं, आता तुमच्याच बोकाटी मानेला आणून बसवलाय म्हणलं. बांधवांनो, उद्याची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, लक्षात ठेवा. आम्ही मी आमदार म्हणून काकासाहेबांनी पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षाची राजकीय कारकीर्द या उत्तर सोलापूरमध्ये घालवली. कधीही निवडणूक पराभूत न होणारे काका दहा अकरा वेळेला सरपंच ते जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असा प्रदीर्घ प्रवास काकांनी केला. आता या वयामध्ये काकांची ही शेवटची निवडणूक आहे. ते उभारतच नव्हते, पण आम्ही हट्ट केला, म्हणलं आम्हाला तिथे झेडपी शेलार मामाच्या भूमिकेत तुम्ही पाहिजे, तुम्ही निवृत्ती कशी घेताय म्हणलं. अजून पवारसाहेब राज्यसभेत जातात म्हणलं, पवारसाहेब तुमच्यापेक्षा एक वर्षाने मोठे आहेत मला वाटतं. हा म्हणजे काकापेक्षा पवारसाहेब एक वर्षाने मोठे असताना सुद्धा देशाच्या संसदेमध्ये जात आहेत. मग पवारसाहेब जातात म्हणल्यावर मग तुम्ही कसं काय घरी बसता म्हणलं. कारण ही निवडणूक सोलापूर जिल्ह्याची अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. मोहोळचा आमदार म्हणून दहा जिल्हा परिषद सदस्य गण हे माझ्या मतदारसंघात येतात, मोहोळ मतदारसंघात. त्यात उत्तर सोलापूरचे तीन, मोहोळ तालुक्यातनं सहा आणि पंढरपूरच्या सतरा गावातून एक जिथे मी राहतो. बांधवांनो, विकासाच्या बाबतीमध्ये पायाला भिंगरे लावून मतदारसंघात फिरतो. एखादी शारीरिक शस्त्रक्रिया झाली तर दोन चार महिने कुठलाही माणूस असेल त्याला विश्रांती घ्यावी लागती, तशी विश्रांती मला घ्यावी लागली.
पहिले माझ्या वजनावर टीका झाली. वजनावर टीका करता करता दादा तुमची भावकी म्हणायला आली की आता कदाचित मोहोळमध्ये पोट निवडणूक लागल. मोहोळमध्ये पोट निवडणूक लागल म्हणजे तुमच्या मरणाची सुद्धा आता राजन पाटील वाट बघायला लागलेली आहेत. त्यांचं शारीरिक वजन एवढं वाढलंय की कधीही त्यांना अटॅक येईल म्हणले. मी ताबडतोब दादा पुण्याला रुबी हॉस्पिटलला गेलो आणि शस्त्रक्रिया केली, बॅरिएट्रिक सर्जरी. आता माझं वजन छत्तीस किलोनं कमी झाले. नंतर मग नगरपालिकेची निवडणूक लागली. नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा विकासाच्या नावाखाली हे गेले भारतीय जनता पक्षात, कमळ घेतलं, आमच्या विरोधात समोर आले. मी होतो, दादा होतो. मोहोळच्या नगरपालिकेत मी उठाना पाडला आणि मोहोळचा नगराध्यक्ष आपला निवडून आणला. मोहोळ शहर त्यांच्या हातात जाऊ दिलं नाही. चाळीस वर्षानंतर मोहोळ आपण दादा ताब्यात घेतलं. म्हणजे विधानसभेला आमदार झाल्यानंतर मोहोळची नगरपालिका आपण जिंकली. आताची निवडणूक ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. मोहोळमध्ये तर आम्ही काम करतोय काका, रात्री बारा पर्यंत आणि सकाळी पाच वाजल्यापासून तुमचा आमदार पळापळी करतोय, लक्षात ठेवा. माझं नियोजन काय होतं ते मोहोळमध्ये तुम्ही बघितलं नगरपालिकेला. मी दादाला उठायच्या आतच दादाकडे येऊन बसायचो. दादा म्हणलं मोहोळ शहर यांच्या ताब्यात गेलं की म्हणलं सत्यानाश झाला. आपण तालुका ताब्यात घेतलाय, आमदारकी ताब्यात घेतली, आता हे शहर ताब्यात घेऊ, ही नगरपालिका आपल्या ताब्यात घेऊ. मोहोळ एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे. मी पस्तीस वर्ष शिंदे साहेबांबरोबर आहे. आता विकास काय असतो, मी तीन हजार कोटी रुपयाचा डीपी प्लॅन मोहोळ शहराचा मंजूर करून आणला. आणि दादा डीपी प्लॅन मंजूर झाल्यानंतर ना डीपी प्लॅन प्रमाणे निधी दिला जातो. भले अजित दादाकडे जरी अर्थ खातं असेल तर वर्षाचं जे बजेट सादर होतं मार्चमध्ये, त्या बजेटमध्ये त्या खात्याला तरतूद केली जाते. प्रत्येक खात्यात नगर विकास असेल, पीडब्ल्यू डी असेल, आणि तरतूद केल्यानंतर ना त्याच्यामध्ये दादा कपात होत नाही. चौदा पंधरा हजार कोटीची तरतूद नगर विकास खात्याला होती. आणि जास्तीत जास्त आता नव्या डीपी प्लॅन प्रमाणे दादा आपण ह्या मोहोळ शहराला निधी आणून मोहोळ शहराचा कायापालट करू, एक सुंदर मोहोळ शहर म्हणून आपण उद्या उदयास आणतोय. निवडणूक झाली, नगराध्यक्ष आपला झाला, पण निधी देणारा शिंदे साहेब आहेत, अर्थमंत्री अजितदादा आहेत, अडचण कसली आता आपल्याला? आता फक्त आपल्याला घ्यायचं आहे आणि या मोहोळ शहरासाठी खर्च करायचा आहे. तीच परिस्थिती तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद पंचायत समिती. ह्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या निवडणुका आहेत, लक्षात ठेवा. मी तर हिप्परगा आपल्या गावातील सगळ्या जनतेला सांगतो, समाजालाही सांगतो, राहुल आकाश सर, एक आपल्या वाडी वस्तीवरच एक मत सुद्धा फुटता कामा नये, लक्षात ठेवा. जे विधानसभेला झालं ह्यांच्या पेटात कशी लात घालायची त्याला कारण फक्त की आपली मतं फुटली नाही पाहिजे. काय उमेश दादा? हा, आपली मतं फुटली नाही पाहिजे. तुम्ही गावं सोडू नका आता. आमदार साहेब हिप्परग्यात आला म्हणजे हिप्परग्यात येऊ नका आता. तुम्ही रान मसल्यात थांबा, लक्षात ठेवा. लक्ष म्हणणं सेवालाल नगरला थांबायचं, कारण कुठल्याही क्षणी आता या चार पाच दिवसामध्ये निवडणूक जाहीर होईल. आपल्या कार्यकर्त्यांना आपला गट, आपलं गाव सोडायचं नाही, लक्षात ठेवा. कारण ही निवडणूक विधानसभा जिंकली, आपण नगरपालिका जिंकली, पण ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलणारी ही निवडणूक आहे. पंचायत समितीचा सभापती आपला झाला तर पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना आपल्या ग्रामीण भागात या उत्तरच्या चोवीस गावामध्ये आपल्याला पोहोचवता येतील. जिल्हा परिषदेचे सदस्य काका स्वतः इथून उमेदवार आहेत. काकाला पन्नास पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे. जिल्हा परिषद कशी पळवायची, कशी चालवायची ही ही ह्याचा सगळ्यात हातखंड त्यांच्या पाठीशी असल्यामुळं या बीबी दारफळ गटातनं काका स्वतः उभारतायत. उमेश दादा मला थोडं मोहोळमध्ये कमी, पंढरपूरच्या बी एका गणातनं कमी, पण मला बीबी दारफळमध्ये जादा तळ ठोकून थांबायचे. दोन माने येऊ द्या नाही तर तीन माने येऊ द्या. हा, ते माझे आमदार आहेत, मी मी आमदार आहे, ते पडलेले आमदार आहेत. आणि ह्या दोन मान्याबरोबर तुमची भावकी, तर तुमची भावकी तुम्ही बघायची आता तिथं.
खानदानी पाटील आहेत, आम्ही आपलं नुसतं आडनाव
हा नाही, मी आपल्या दा, दादाला नेहमी, दादा मी, हो दादा तुम्ही पाटील आहे म्हणून बोलतो दादा.
नुसतं आडनावच पाटील आहे, तिले खानदानी पाटील आहे.
आता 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 मला सांगा दादा, तुमच्या गावा दादा तुमच्या गावामध्ये
त्याच्यासारखं नाद आम्हाला नसतं. आमच्याकडे लग्नाच्या आधी काही भानगडी करायची पद्धत नाही.
तुमच्या गावामध्ये कुठलाही माणूस नरखेडला येतो, कुणी येतं, कुणी तिथं निवडणुकीला उभारतं, त्यांच्यात काय ते पोटो का लोटो काय ते नोटो नोटो नोटोला चारशे मतं पडलेत त्या नरखेडमध्ये.
नोटा नोटा
नोटा नोटा नोटा.
नोटा उमेदवार मिळाला नाही म्हणून आम्ही नोटावर
म्हणजे लोकशाही कशी आहे बघा. नाहीच आम्हाला कोणाला मतदान करायचं तर आम्ही नोटोला नोटाला करतो आणि चारशे मतं त्या नरखेडमध्ये दादाच्या गावात पडली.
नोटाच निवडून आला.
परंतु लक्षात ठेवा, आमदार म्हणून लोक मला विचारतात हो दादा, नरखेडमधले पाटील कसे आहेत हेही मला विचारतात. पण अनगरकरच्या पाटलाच्या गावात एका बाईला फॉर्म भरण्यासाठी एकवीस क्यू आर टी बॉडीगार्ड आणि पंचावन्न पोलीस, म्हणजे शहात्तर पोलीस घेऊन एक महिला उज्ज्वला थिटे नावाची अनगरमध्ये नगरपालिकेचा, नगर परिषदेचा, नगरपंचायतीचा फॉर्म भरायला जाते. सत्ता यांच्या हातात आहे, तो एवढा उत्मात आणि एवढा माज आहे यांना. आणि हा माज जिरवायचा असेल, विधानसभा आपण जिंकली, आपण मोहोळची नगरपालिका जिंकली, आता जिल्हा परिषदेची निवडणूक महत्वाची आहे, लक्षात ठेवा. आणि या निवडणुकीमध्ये थोडं सुद्धा गाफील राहायचं नाही. जसं आपण लोकसभेला केलं, संविधान बचाव, बरोबर, तशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपला प्रत्येक कार्यकर्ता, मी वाड्या वस्त्यावरती प्रत्येक भीमनगर असेल, आंबेडकर नगर असेल, एक गाव सोडणार नाही. कारण मी दादांना सांगितलंय की मी काकांसाठी जास्त वेळ मला बीबी दारपोळा थांबावं लागेल, कारण मी यांच्याशी कुस्ती खेळायला तयार आहे. दोन माने येऊ द्या नाही तर तीन माने येऊ द्या. हा, ते माझे आमदार आहेत, मी मी आमदार आहे, ते पडलेले आमदार आहेत. त्यातल्या एकाला तर मी पाडलेला आहे आणि दुसऱ्याला काकाच्या भाच्यानं पाडलंय सुभाष देशमुखनं. त्यामुळे पडीक आमदाराला किंमत नसते दादा. तुमची भावकी बी पडीक आमदारच आहे राजन पाटील. पडीक म्हणजे लोकांनी नाकारलेला हा माल चालत नाही म्हणून त्याच्यावर एक शिक्का असतो, माहिती ना दादा?
रिजेक्टेड.
अरे ते तुम्हाला आता पाटील पाटील लोकांना ज्यादा माहिती आहे. हा, त्यामुळे हे नाकारलेले आहेत तिघही आपल्या आपल्या मतदारसंघातले जे तीन आमदार आहेत, अनगरकर पाटील, हे दोन माने, म्हणजे ही एक माने आपला दिलीप माने आणि ती इंदापूरचं एक येडा येडा आमदार. ह्यांनी सांगितलं आमच्या दादाने, ग्रामपंचायतची लायकी सदस्याला लायकी सुद्धा निवडून यायची नसणारा माणूस या काकाने, या उमेश दादाने एकोणीसला त्याला आमदार केला.
त्या मानेची चूक नाही वैभव, चूक खरी यांची आहे. आणि ही चूक त्यांनी दुरुस्त केली आणि मला तिकीट आणलं आणि मला आमदार केलं.